नमस्कार, आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते संजय शिंदे. पासून जर तरुणांनी दूर राहायचं असेल तर एक सामाजिक कार्यामध्ये कार्य करत असताना आपला जो अनुभव आहे यापासून लोकांना परावृत्त करणे आणि चांगल्या गोष्टींकडे त्यांचं मन वळवणं, त्या संदर्भामध्ये नेमकं आपल्याकडून त्यांना मार्गदर्शनपर काय सांगू इच्छिता?
नमस्कार. आज मुंबई, भारतभर सगळीकडे व्यसनाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि चिंताजनक गोष्ट म्हणजे शालेय विद्यार्थी याला बळी पडत आहेत, महाविद्यालयीन ब विद्यार्थी याला बळी पडत आहेत. मोठ्या प्रमाणावर हे जे व्यसनाचं प्रमाण वाढतंय याच्यामध्ये ड्रग्ज आहे, गांजा आहे, चरस आहे, अशा पद्धतीचं सेवन चाललेलं आहे. सिगारेट तर आता कॉमन झाली आहे, गुटखा, तंबाखू याच्यावर कसलाही निर्बंध नाही, फक्त का नावाला निर्बंध घातल्यासारखं सरकारचं चाललेलं आहे. त्यामुळे तरुणांना हे सहजासहजी उपलब्ध होतंय, त्याच्यामुळे याला ते बळी पडत आहेत. आज तरुण वर्ग बेरोजगारी वाढल्यामुळे त्यांच्या त्यांचे जे दुःख आहे ते दुःख पचवण्यासाठी ते त्या नादाला जातात आणि त्याचे बळी पडतायत. आज अचानकपणे हे वाढलेलं आहे असं वाटतंय, पण हे गेल्या अनेक वर्षांपासून साचले पण आहे, त्याच्यामुळे हे व्यसनाला बळी पडत आहेत. आता या संदर्भात आम्ही आमची संघटना आपली मुंबई ह्या संघटनेतर्फे प्रयत्न करतो की ह्या मुलांनी याच्यापासून परावृत्त व्हावं. यासाठी आम्ही विविध प्रकारचे सामाजिक असे उपक्रम राबवतो, कार्यक्रम घेतो. ज्या संस्था ह्या प्रश्नावरच काम करतायत त्यांना आम्ही पाठिंबा देतो, त्यांच्या कार्यक्रमामध्ये तरुणांना घेऊन जातो. तरुण मुलंच नाहीत तर मुलीही याला बळी पडतायत. आज कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जर बघितलं तर तरुण मुलं मुली हे रस्त्यावर घोळक्याने सिगारेट ओढत असतात आणि गप्पा मारत असतात. हे बघितल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना फार दुःख होतं. आम्ही त्यांच्याशी बोलतो, ते म्हणतात की आमचा स्ट्रेस, आमचं जे तणाव आहे ते कमी करण्यासाठी आम्ही हे चहा पिणं, सिगारेट ओढणं ह्या प्रकाराला आम्ही जवळ केलेला आहे. हा तणाव आम्हाला सहन होत नाहीये. म्हणजे एकीकडे बेरोजगारी वाढली, त्याच्यामुळे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जायचं तो ताण सहन होत नाही. हे सगळं दृष्टचक्र बनत चाललेलं आहे. यातून ह्या तरुणांची सुटका झाली पाहिजे. यासाठी आपण समाज म्हणून सगळ्यांनी आपापल्या प्रा आपापल्या पातळीवर आपापल्या पद्धतीने याच्यावर तोडगा काढला पाहिजे. छोटे छोटे खारीचा वाटा उचलला पाहिजे. ह्या तरुण तरुणींना याच्यातून मुक्त करण्यासाठी आपण अभियान राबवलं पाहिजे. याच्यामध्ये मी तृतीयपंथी समाजासोबत ज्यावेळेस मी काम करतो त्यावेळेस त्यांना समजावल्यावर ते एका दिवसात समजतात असा माझा अनुभव आहे की ते त्याच्यापासून दूर जातात. परंतु हे तरुण तरुणी यांना खूप वेळेस समजावल्यानंतर ते त्यातली काही तरुण तरुणी याच्यापासून मुक्त व्हायला तयार होतात. तर समाज म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मला ही दोन मुलं आहेत, त्या कोणी त्यात बळी जाऊ नये याच्यासाठी मी त्यांच्याशी बोलत असतो. त्याच पद्धतीने पालकांनीही आपल्या मुला मुलींशी बोललं पाहिजे, त्यांच्यासोबत डायलॉग ठेवला पाहिजे, त्यांची दुःख समजून घेतली पाहिजेत, त्यांना कमीत कमी त्रास होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तर हा मला माहिती आहे हा विळखा वाढत चाललेला आहे, तो विळखा आपण सोडवू शकतो. आपण सर्व भारतीय आहोत, भारतीयांनी ठरवलं तर ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट आपण घडवू शकतो असा मला ठाम विश्वास आहे. म्हणून आमच्या संघटनेतर्फे आम्ही खारीचा वाटा उचलत आहोत, आपणही उचलावा. धन्यवाद.
धन्यवाद.